नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहेत जनशक्ती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कॉम्रेड विजय गाभणे यांच्या प्रचारार्थ गाव बैठका घेण्यात आल्या. यावेळी कॉम्रेड गंगाधर गायकवाड काय म्हणतात ते पहा.
पेक्षा जास्त टक्के दारू आपल्या देशात तयार होते, maharashtra त तयार होते. शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. बचत गटाच्या माध्यमातून लोकांची हॅरेसमेंट आणि बदनामी करून त्यांना कसा त्रास होईल यासाठी शासनानं धोरण आखले आहे. नांदेडमध्ये आम्ही 18 बचत गटाच्या एजंटावर गुन्हे दाखल केले. जे सुकलेल्या चेहऱ्याच्या महिला आहेत, जे 150 रुपये भरू शकत नाहीत, त्या लोकांच्या घरावरचे पत्र काढून त्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा जे करत होते त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली. त्याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये एक बाई आहे, सकाळी उठल्याच्या नंतर तिला 1.5 लाख रुपयाचा एक चहा लागतो. 1600 करोड रुपये तिची एका दिवसाची इन्कम आहे, उत्पन्न आहे. नीता अंबानी तिचं नाव आहे. तिच्या पोराचा साखरपुडा झाला, साखरपुड्याचा खर्च 1700 करोड रुपये. आणि इथं आपण आपला गटाचा हप्ता आल्याच्यानंतर 200 रुपयासाठी परेशान राहतो. घटनात्मक परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी सर्वांना सारखे अधिकार दिलेले आहेत. या अधिकाराचं संरक्षण आपल्याला करायचं आहे. आणि हे जे आपण इलेक्टेड म्हणजे निवडून दिलेले लोक जे आहेत, हे जे भांडवलदार आहेत त्यांची गुलामी करतात, त्यांच्या धोरणाचा पाठपुरावा. उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर आता आपण 1 रुपयाची वस्तू जर आणली, कोणतीही वस्तू आणा, बिस्किटचा पुडा जरी आणला तुम्ही 5 रुपयाचा, तर त्याच्यावर 40% टॅक्स सरकार घेतं. आता आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकतो, पेट्रोल आपण 110 रुपये लिटरनं पेट्रोल घेतो. हे पेट्रोल खऱ्या अर्थानं 38 ते 40 रुपयाला जर विकलं तर सरकारचं नुकसान नाही, सरकारचा फायदा आहे. आपल्या देशामधून पाकिस्तान असेल, नेपाळ असेल, परंतु आपलं संविधान जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. आणि संविधान बदलण्यासाठी मोदी सरकारचं आव्हान आहे की आम्हाला 400 पार करून संविधान बदलण्याचा त्यांचा उद्देश आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, संविधान जर वाचलं तर आपलं स्वातंत्र्य आणि आपले मूलभूत अधिकार जे आहेत ते वाचणार आहेत. नाही तर हे बंगले बंगले एका मिनिटात आपल्या नावावरचे कुणाच्या नावावर जातील काही सांगता येणार नाही, अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण होणार. आज 15 तारीख आहे. या जनवादी महिला संघटनेचे या कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा आज 15वा स्मृती दिन आहे. परंतु आपला देश 150-200 वर्षे गुलाम होता इंग्रजांच्या ताब्यामध्ये आणि नंतर
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.